शहरात गुरुवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पोलीस मैदानावर आगमन होताच जनसन्मान यात्रेची बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत दुचाकी रॅली काढून जोरदार त्यांचे स्वागत करण्यात आलं. वाटेत रॅलीमध्ये ठिकठिकाणी फुलांची उधळण झाली. जेसीबीतून फुलं अजितदादा पवार यांच्या वरती उधळली. आगामी विधानसभेच्या तोंडावर बीडचे विधानसभा अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांचं मोठं शक्ती प्रदर्शन झालं. त्याचबरोबर अनेकांनी निवेदन दिले, अनेकांच्या गाठी भेटी झाल्या आणि अजितदादा पवार यांचं रॅलीमध्ये असतानाच अनेकांनी स्वागत केलं. आणि बीड शहराच्या छत्रपती शिवाजी राजा क्रीडांगणावर छत्रपती अजित पवारांचं भाषण झालं. पण भाषणामध्ये काही अशा घटना घडल्या, या सर्व घटनेचा आपण आढावा घेऊ. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.
क्या राजा क्या सिंहासन, बात की परिभाषा पावन.
नमस्कार मित्रांनो, मी शॉर्ट न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बीड जनसामान्य यात्रेमध्ये निघाले आणि त्या जनसामान्य यात्रेमध्ये बीडच्या छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्यापाशी ती यात्रा येऊन थांबवली. त्यानंतर अजितदादा यांनी त्या छत्रपती शिवाजीराजांच्या पुष्प पुतळ्याला पुष्प आवरण केलं आणि त्यानंतर अजितदादा हे आपल्या छत्रपती शिवाजीराजांच्या क्रीडा मैदानाकडे रवाना झाले. त्याचबरोबर तिथं असणाऱ्या राष्ट्रवादीच्या विधानसभेचे अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांनी मोठी शक्त प्रदर्शन केलं आणि अजितदादा यांना आगामी येणाऱ्या काही विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपलं तिकीट निश्चित केलं. जनसामान्य इथे बीडमध्ये पालकमंत्री या नात्याने भाषण केलं आणि भाषणात अजितदादा यांना विश्वास दाखवला की अजितदादा पुढच्या आगामी विधानसभा जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे तुम्हाला बीडमधून सहाचे सहा आमदार निवडून आणून देऊ असा खुश पुरा विश्वास धनंजय मुंडे यांनी अजितदादा यांच्या समोर प्रकट केला. रॅलीमध्ये अजितदादा पवार हे बीडच्या क्रीडांगण मैदानामध्ये भाषण करण्यासाठी उठले आणि काही भाषण केलं. त्याच अगोदर त्यांना त्यांचं भाषण थांबावं लागलं, कारण मराठा आंदोलनकर्ते जे काही मराठा समाजाचे लोक होते त्यांनी अजितदादाला घेरलं आणि अजितदादा तुम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं याची भूमिका तुम्ही स्पष्ट करा असा जबाब अजितदादा यांना विचारला. अजितदादा म्हणाले की मी माझी भूमिका स्पष्ट करतो, तुम्ही स्टेजच्या खाली जावं. यानंतर अजितदादांनी भूमिका कधी स्पष्ट करेल याकडे सर्व मराठा समाजाचं लक्ष लागलंय आणि त्याचबरोबर सरकार मराठ्यांना ओबीसी आरक्षण देईल की नाही देईल हा देखील प्रश्न आणखी मार्गी लागलेला नाहीये, त्याची आपल्याला वाट पाहावी लागेल. जसं बदलापूर हा शब्द घेतला तसंच एका बहिणीने अजितदादाला एक प्रश्न विचारला की अजितदादा तुमचे लाडके बहिणीचे पंधराशे रुपये आम्हाला नको आहे, पण आमच्या तुमच्या बहिणीची संरक्षणाचं काय, तुमच्या बहिणीच्या सुरक्षाचं काय, तुमच्या बहिणीची सुरक्षा योजना काढा. तुमचे पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना नव्हे तर एक सुरक्षा बहीण योजना असं कार्ड काढा. त्याबद्दल अजितदादा काय म्हणाले आपण स्पष्टच पाहू. अजितदादा म्हणाले अशी घटना डबल होणार नाही, जर झाली तर आपण याच्यावर कडक कारवाई केलेली आहे. जो काही नराधम असेल, तो काही गुन्हेगार असेल तो त्याला तात्काळ फाशीची शिक्षा दिली गेली जाईल आणि त्याचबरोबर त्याला जन्मठेपेचीही शिक्षा दिली गेली जाईल.
तो हा कोण आहे याच्याकडे पाहिलं जाणार नाही, तो कोणा वशिल्याचा वशिलेकाचा आहे तो पाहिलं जाणार नाही, तो कोणाचा आहे, मोठ्याचा आहे, लहानाचा आहे, तो नराधम आहे, त्याला अगोदर फाशीच म्हणजे फाशी दिल्या जाईल, असं जनसन्मान यात्रेमध्ये अजितदादा यांनी स्पष्ट केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहिणीच्या सुरक्षाबद्दल एक मोठी घोषणा केली. यात्रेमध्ये धनंजय मुंडे हे पालकमंत्री असून त्यांनी एक विधान केलं की अजितदादा या महायुती विधानसभेला महायुतीचे सहाशे सहा आमदार बीडमधून निर्मा निवडून आणणार, पण त्याचबरोबर जरांगे पाटलांनी एक घोषणा केली की एकशे तेरा आमदार भाजपचे पाडणार, त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव पहिल्या स्थानी आहे. यावरून प्रश्न.